पहिल्या लव्ह स्टोरीमध्ये पहिल्या प्रेमाचा सुखद अनुभव हा असतोच. म्हणून आज मी घेऊन आली आहे माझं अनोखं प्रेम ही लव्ह स्टोरी. आज सोमवार. गिरिजा सकाळी सकाळीच मस्त गुलाबी रंगाचा अनारकली ड्रेस, त्यावर छोटेसे गोल्डन झुमके, एका हातात घड्याळ, हलकीशी गुलाबी लिपस्टिक, मोकळे सुंदर रेशमी केस, चेहऱ्यावर नाजूकशी स्माईल आणि त्यात या सौंदर्याला भुरळ पाडायला कमी का म्हणून गालावर दोन दोन खळ्या. हाय, नजर लागेल असं तिचं ते सौंदर्य होतं. बाय आई, मी ऑफिसला जाते म्हणत ती बाहेर पडणार तोच आईने डबा तिच्या हातात आणून दिला. तिने तो डबा पटकन पर्समध्ये टाकला आणि ती ऑफिसला जायला निघाली. ऑफिसला आली तर काय, ऑफिसच्या समोर पोलिसांची गाडी. तर ती पोलिसांची गाडी एका युवकाला गाडीत बसायला सांगत होती. तो युवक दिसायला गहूवर्णीय होता. मध्यम बांधा, ट्रिम बियर्ड आणि एकदम आकर्षक असं व्यक्तिमत्व. चेहऱ्यावर कॉन्फिडन्स. हे बघून गिरिजा काही वेळ विचारच करत बसली. याला का बरं पोलीस घेऊन चालले असतील? तसेच काही दिवस निघूनही गेले. आता गिरिजा त्या युवकाला विसरलीसुद्धा होती. पण अचानक एका दुकानात तिची त्याच युवकाशी नजरानजर झाली. गिरिजाने यावेळेला पुढाकार घेतला. हाय, मी गिरिजा. इथे जवळच माझे ऑफिस आहे. तुझं नाव काय? असा प्रश्न लढीवाळपणे तिने त्याला केला. मी आदित्य. इथे जवळच माझं वर्कशॉप आहे असं सांगून तो लगबगीने जायलासुद्धा निघाला. गिरिजाला प्रथम भेटीतच आदित्य चांगला वाटू लागला होता. आता ती रोज ऑफिसला येता जाता तिची नजर त्याच्या वर्कशॉपवरती जात होती. मनात फक्त हाच विचार असायचा, आज तरी आदित्य दिसेल. जर कधी तो दिसला तर गिरिजा खूपच आनंदून जात होती. आज रविवार होता. फाईलचं कारण काढून गिरिजा ऑफिसला आली होती याच आशेने की आज तरी आदित्य तिला भेटेल म्हणून. आणि तो भेटला तर मी त्याच्याशी मैत्री करेन. आणि तिची ही आशा पूर्णसुद्धा झाली. ऑफिस बंद करून बाहेर पडताना आदित्य तिला एका रस्त्याच्या कडेला उभा दिसला. गिरिजाचा आनंद गगनातच मावेना. आदित्य तिच्याकडे बघून हसला आणि म्हणाला, आज ऑफिस? सुट्टी नाही? तर गिरिजा म्हणाली, नाही नाही, काही काम नव्हतं, पण एक फाईल घ्यायला आले होते. आता मी 4-5 दिवस एका ट्रेनिंगला जाणार आहे ना, म्हणून. गिरिजा हसत म्हणाली आणि त्याने चहा ऑफर केला. चहा ऑफर केल्यावर तर गिरिजा आनंदाने वेडीच झाली. कोणताही विचार न करता हो म्हणून त्याच्याबरोबर चहा घ्यायला ती तयारसुद्धा झाली. दोघांच्या गप्पा अगदी रंगात आल्या होत्या. इतक्यात गिरिजाचा फोन वाजला. कुठे आहेस गं? कधी येणार? असे प्रश्न आई विचारत होती.
लवकरच येते असं सांगून तिने फोन ठेवला आणि तिच्या लक्षात आलं, 2-3 तास मी आदित्यच्या गप्पात रमली होती. वेडी ती. दिवसामागून दिवस जात होते. दोघे वरचेवर भेटू लागले होते. त्यांच्यात एक नवीन नातं विणलं जात होतं. दोघांनाही ते जाणवत होतं. पण कबूल मात्र दोघांनाही करायचं नव्हतं. गिरिजा सुंदर कविता करत असे. आदित्यवर ती अगदी मनापासून प्रेम करू लागली होती. आजही ती एक कविताच लिहीत होती. कसं सांगू तुला मलाही काही सांगायचंय. माझ्या मनातलं तुझं स्थान मला तुला दाखवायचंय. तुझ्यासोबत प्रत्येक क्षण आनंदाने जगायचंय. तू समोर असताना जग सारं विसरायचंय. मिठीत येऊन तुझ्या खूप खूप रडायचंय. कधीही लांब न जायचं वचन तुला द्यायचंय. इकडे आदित्यनेही आज ठरवलं होतं की आज आपल्या मनातलं प्रेम व्यक्त करावं. तो आग दोनो तरफ से बराबर लगी थी. आणि गिरिजाला लग्नाची मागणी घालावी. रोज ठरल्याप्रमाणे ते दोघे भेटले. आदित्य जरा घाबरलेला तर गिरिजा तो काय बोलेल याची तिला उत्सुकता लागली होती. शेवटी आदित्यने धीर एकवटून आपल्या मनातलं प्रेम व्यक्त केलं आणि अचानक गिरिजा रडू लागली. आदित्य गोंधळूनच गेला. काय करावं हे त्याला कळेनाच. काही चुकलं का माझं? माफ कर मला. मला तुला दुखावायचं नव्हतं. हे ऐकताच ती म्हणाली, मलाही आज तुला हेच सांगायचं होतं आणि ती त्याच्या कुशीत शिरून रडू लागली. गिरिजा आदित्यला बोलली, मला जे तुला बोलायचं होतं ते तूच बोललास. त्यामुळे मला काहीच सुचेना. आणि आता गिरिजा आदित्यच्या बाहुपाशात शांत झाली होती. आज दोघांचं एक नवं आयुष्य सुरू होणार होतं. दिवसेंदिवस त्यांचं प्रेम बहरत होतं. गिरिजाचे अल्लड हट्ट आणि ते पुरवण्यासाठी आदित्यचं झटणं. एक क्षणभरही आता ते एकमेकांपासून वेगळे राहू शकत नव्हते. आदित्यच्या घरात गिरिजा आवडली होती. पण इकडे गिरिजाकडे आई-वडिलांचा मात्र विरोध होता. आदित्यचा व्यवसाय त्यांना पसंत नव्हता. त्यांना वाटत होतं आपली मुलगी नोकरी असलेल्या, स्वतःचं घर असलेल्या मुलाच्या घरात द्यावी. गिरिजा त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न करत होती पण तिला यशच येत नव्हतं. आता जवळजवळ एक वर्ष होत आलं होतं. एका वर्षानंतर आज गिरिजाच्या आई-वडिलांनी आदित्यला भेटायची इच्छा व्यक्त केली. गिरिजाला आज आकाश ठेंगणं वाटू लागलं होतं. काय करावं आणि काय नाही हेच तिला सुचत नव्हतं. तिने ठरवलं की आता ही बातमी आदित्यला भेटूनच द्यायची आणि त्याचा आनंद जवळून अनुभवायचा. गिरिजा नटूनथटून त्याला भेटायला निघाली. आज तिने पहिल्यांदा आदित्यसाठी साडी नेसली होती. डार्क मरून कलरची ती सिल्कची साडी. गळ्यात नाजूकशी चेन.
कानात नाजूक कानातले, छोटी चंदेरी टिकली, हातात बांगड्या. अर्धे केस क्लिपमध्ये बांधले होते आणि उरलेल्या केसांच्या बटा तिच्या नाजूकशा रेखीव चेहऱ्यावरती रुळल्या होत्या. अगदी हिरोईनला लाजवेल अशी ती सुंदर दिसत होती. ती खूपच आनंदी होती. एवढी की जिकडे बघेल तिकडे तिला आदित्यच दिसत होता. म्हणतात ना ते जळी स्थळी काष्ठी पाषाणी सगळीकडे आदित्यच दिसत होता. रस्ता ओलांडताना तिला वेगाने येणारी बस दिसलीच नाही आणि तिचा ॲक्सिडेंट झाला. ती जोरात जाऊन बसला धडकली. आता गिरिजा हॉस्पिटलमध्ये म्हणजे ICUमध्ये होती. आदित्य पूर्णपणे खचला होता. काय करावं हे त्याला कळतच नव्हतं. आई वडिलांची तर अवस्था बघवतच नव्हती. गिरिजाचा दादा मनातून कोसळला होता. पण या परिस्थितीत तो सर्वांना धीर देत होता. गिरिजा कोमात गेली हे डॉक्टरांचे उच्चार ऐकून दादाही धीर देण्याच्या मनस्थितीतच नव्हता. आदित्यची अवस्था तर बघवतच नव्हती. तो सारखा गिरिजाला बेटा उठ ना, बोल ना गं, बघ ना मी आलोय म्हणत होता. आदित्य एका वेगळ्याच वळणावर होता जिथे तो गिरिजाशिवाय दुसरा कोणताच विचार करू शकत नव्हता. दिवसामागून दिवस जात होते. आदित्यचे गिरिजावरील अतोनात प्रेम आता सर्वांना जाणवत होते. आदित्यची ही अवस्था त्याच्या आईवडिलांनाच तर गिरिजाच्या आईवडिलांना सुद्धा सहन होत नव्हती. त्याचे आकर्षक व्यक्तिमत्व कुठेतरी गायबच झाले होते. आदित्यने त्याचा रोजचा दिनक्रम फक्त हॉस्पिटल असाच चालू ठेवला होता. जुने किस्से, जुन्या भेटीगाठी, आजूबाजूच्या बातम्या तो गिरिजाला सांगत असे. गिरिजाचे अल्लड हट्ट तर तो तिला रंगवून रंगवून सांगे. मनात एकच आशा होती की गिरिजा लवकरच कोमातून बाहेर येईल आणि त्यांचे आयुष्य परत होते तसे होईल. आज 8 महिने होत आले. त्या भीषण घटनेला घडून 8 महिने झाले होते. हळूहळू आदित्यही कविता करायला लागला होता. आज त्यातलीच एक कविता तो तिला ऐकवतही होता. तूच माझा ध्यास, तूच माझी आस, तुझ्याविना हे जीवन झाले भकास. किती असा झुरत राहू, नको देऊ ना गं त्रास. ये आता माझ्याकडे तोडून सारे पाश, ये आता माझ्याकडे तोडून सारे पाश, ये आता माझ्याकडे तोडून सारे पाश. आदित्य कविता म्हणता म्हणता बेडवर डोकं ठेवून रडू लागला. इतक्यात केसांवर एक स्पर्श झाला. बघ आदू, आले तुझ्याकडे सोडून सारे पाश. हे ऐकताच आदित्यने डोकं वर केलं आणि गिरिजाचा तो प्रसन्न चेहरा बघून तो आनंदाने नाचूच लागला. गिरिजाला मिठीत घेऊन तो सुखावला होता. त्याची इतक्या महिन्यांची तपस्या फळास आली होती. सगळे आनंदाने देवाचे आभार मानत होते. आदित्यच्या नितांत प्रेमानेच गिरिजाला आज नवीन आयुष्य दिले होते.
काही दिवसातच आदित्य आणि गिरिजाचे लग्न झाले. त्यांचे प्रेम आयुष्यभरासाठी एकत्र झाले आणि त्यांचा सुखाचा संसार चालू झाला. कशी वाटली माझी पहिली लव्ह स्टोरी मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून अशा छान छान लव्ह स्टोरीजसाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.